उद्धवजींचं हिंदुत्व म्हणजे खरं हिंदुत्व, घर पेटवणारं नाही तर चूल पेटवणारं हिंदुत्व, शंकराचार्य यांच्या भेटीवर आदित्य ठाकरेंचं वक्तव्य.
की धर्मात सर्वात मोठं पाप हा विश्वासघाताचं पाप असतं. ह्याच्यापेक्षा दुसरं मोठं कुठचंही पाप नाही आहे आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही आहे. आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं, कदाचित त्यांनी धर्माचार्य म्हणून सांगितलेलं आहे, त्यांनी ते काही राजकारणात जात नाहीत, राजकारणावर बोलत नाहीत, पण ते मातोश्रीला ह्या कारणासाठी आले कारण वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असलेलं त्यांचं प्रेम आणि आदर आणि उद्धवजी जे करत आहेत ते म्हणजे खरं हिंदुत्व, जे सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे, घर पेटवणारं नाही तर घरात चूल पेटवणारं हिंदुत्व जे आहे, त्यांनाच आशीर्वाद द्यायला हे घरी आले होते. हे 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 आशीर्वाद फार महत्वाचे आहेत, कारण आज बघा तुम्ही, जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे त्यांनी तेच सांगितलं की मी राजकारणात बोलत नाही, पण धर्माचार्य म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठं पाप नाही. हे पाप ह्या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्यांना शिकवायचा म्हणजे शिकवायचाच.